ज्या क्षणांची प्रतीक्षा तमाम भारतीय करत होते, अखेर तो क्षण आलाच. पहलगाम हल्ल्याला पंधरा दिवस उलटल्यानंतर भारतानं दहशतवाद्यांना चोख प्रतिउत्तर दिलंय. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट.
भारत माता की। From the soil of Bihar, I say to the whole world, India will identify, track and punish every terrorist.
धन्यवाद करती हूँ, उनसे बहुत thank you कहती हूँ कि उन्होंने मेरे पति की मौत का बदला लिया है।
जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा भारतीय सेनेनं बदला घेतलाय. दहशतवाद्यांनी केलेल्या पहलगाम भ्याड हल्ल्याची चीड भारतीयांच्या मनात गेली कित्येक दिवस घर करून होती. दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात पंचवीस भारतीय आणि एका नेपाळी नागरिकाचा मृत्यू झाला होता. भारतानं या भ्याड हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर दिलं जाईल असं आधीच स्पष्ट केलं होतं, पण कधी आणि केव्हा हे मात्र अद्याप स्पष्ट झालं नव्हतं.
अखेर बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास भारतानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी ठिकाणांवर हल्ला केलाय. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील अतिरेक्यांचे नऊ कॅम्प्स उद्ध्वस्त करून Operation Sindoor ही मोहीम फत्ते केली आहे. भारतीय वायुदलानं आज मध्यरात्री दीडच्या सुमारास अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणांवर यशस्वी स्ट्राईक केलाय. या हल्ल्यामध्ये नव्वदहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केल्याचं सांगण्यात येतंय. ही कारवाई योग्य रणनीतीनुसार पार पडली. या हल्ल्यात एकही पाकिस्तानी सैन्य तळ नव्हतं, पण दहशतवादी ठिकाणांवर वेचून हल्ला केलाय. भारतानं दहशतवादी ठिकाणं उद्ध्वस्त केली आहे. या प्रतिउत्तरातून भारतानं स्पष्ट संदेश दिलाय की दहशतवाद्यांना सोडणार नाही. भारत फक्त आता इशारा देत नाही तर कारवाई देखील करतो. हा संदेश संपूर्ण जगाला गेलाय. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला Operation Sindoor असं नाव देण्यात आलं होतं. मात्र हे केवळ एका मोहिमेचं नाव नसून या नावामागे अनेक अर्थ दडल्याचं सांगितलं जात आहे. नाव देण्यामागे नेमकं काय कारण होतं, चला पाहूयात. भारतानं मोहिमेला Operation Sindoor हे नाव का दिलं, तर जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीयांसह जगभरात संतापाची लाट पसरली होती. या दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात पंचवीस भारतीय आणि एका नेपाळी नागरिकांचा मृत्यू झाला होता. मात्र या भ्याड हल्ल्यातील सर्वात भयावह गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांनी सामान्य पर्यटकांना लक्ष्य केलं होतं. सोबतच पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळी झाडली होती. या कृत्यानं नक्कीच एक गोष्ट अधोरेखित केली जात होती की ती म्हणजे हा हल्ला केवळ देशावर नाही तर त्यामागे धार्मिक आणि देशाच्या एकात्मतेवरही हल्ला असल्याचं बोललं जात होतं. या भ्याड हल्ल्यावेळी महिलांचं कुंकू म्हणजेच त्यांच्या पतींना लक्ष्य करण्यात आलं होतं. दहशतवाद्यांचा हेतू केवळ त्यांना जीवानिशी मारण्याचा नव्हता, तर भारतीय संस्कृती, देशातील एकता आणि देशाच्या आत्म्यावरच हा हल्ला होता. त्यामुळे अनेक निष्पापांचे कुंकू पुसले गेलेल्या पीडित कुटुंबियांना काही अंशी न्याय देण्याच्या हेतूनं या मोहिमेला Operation Sindoor असं नाव देण्यात आल्याचं बोललं जात आहे. या सांस्कृतिक आणि भावनिक हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्यानं ही मोहीम सुरू केली आणि त्यात यशही मिळवलंय. दहशतवाद्यांनी यापुढे कोणत्याही महिलेचं सिंदूर पुसण्याची हिंमत केली तर ते युद्धासारखं मानलं जाईल, हा स्पष्ट संदेश या प्रत्युत्तरातून दिलाय. भारतीय हवाई दलानं मध्यरात्रीनंतर म्हणजेच एक वाजून तीस मिनिटांनी दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केला. पुढच्या तेवीस मिनिटात सर्व नऊ दहशतवादी तळ भारतीय हवाई दलानं उद्ध्वस्त केलेत. या कारवाईसाठी भारताकडून राफेल विमानांचा वापर केल्याचं सांगितलं जात आहे. शिवाय भेदक मारा करणाऱ्या स्काल्प क्षेपणास्त्रांचा वापर करण्यात आलाय. आणि विशेष म्हणजे भारतानं आंतरराष्ट्रीय कायद्याच्या कक्षेत ही कारवाई केली आहे. या कारवाईचा कोणत्याही नागरिक स्थानांवर किंवा सामान्य नागरिकांवर परिणाम झालेला नाही.
भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं हे स्पष्ट केलंय की ही कारवाई फक्त दहशतवादाविरोधात होती, पाकिस्तानच्या सार्वभौमत्वावर हा हल्ला नाही. पण पाकिस्तानमध्ये या हल्ल्यानंतर चांगलीच खळबळ उडाली आहे. अनेक दहशतवादी अड्डे रिकामे करण्यात आले, तसेच सीमेवर हाय अलर्टही जारी करण्यात आलाय. भारतानं दोन हजार सोळा मध्ये सर्जिकल स्ट्राईक आणि दोन हजार अठरा मध्ये बालाकोट एअर स्ट्राईक केला होता. भारतानं पाकिस्तानच्या भूमीवर केलेली ही तिसरी कारवाई आहे. भारताच्या या कारवाईवर अमेरिकेने समर्थन दिलंय. भारतानं केलेली कारवाई योग्य आहे, दहशतवाद संपवण्याचा भारताला पूर्ण अधिकार आहे असं म्हणत पाकिस्तानने शांत राहावं असा इशारा अमेरिकेने दिलाय. मात्र Operation Sindoor नंतर एल ओ सीवर पाकिस्तानकडून सातत्यानं गोळीबार सुरू आहे. त्यामुळे भारतानं पाकवर केलेल्या एअर स्ट्राईक नंतर कारगिल युद्धातील हिरो होविझरला पुन्हा एकदा सीमेवर तैनात करण्यात आलंय. बोफोर्स तोफेनं कारगिल युद्धात त्याची ताकद सिद्ध केली होती. ऑपरेशन विजयच्या कारगिलमध्ये पाकिस्तानला गुडघे टेकण्यास भाग पाडलं होतं. कारगिल युद्धात भारताच्या यशाचं श्रेय तोफखान्याला दिलं जातं. Bofors F H seven seven B howitzer एक एकशे पंचावन्न मिमी तोफ आहे, जी तिच्या टार्गेट आणि रेंजमुळे महत्त्वाची भूमिका निभावते. ही तोफ शत्रूच्या बंकरला कमकुवत करण्यासाठी मदत करते. त्यामुळे कारगिल युद्धात ही तोफ सर्वात महत्त्वाची ठरली होती आणि आता पुन्हा एकदा ती सज्ज झाली आहे. आता पाहूयात भारताकडून कोणकोणत्या नऊ ठिकाणांवर एअर स्ट्राईक झालाय. पहिलं ठिकाण आहे बहावलपूर, जैश ए मोहम्मदचं मुख्यालय आंतरराष्ट्रीय सीमेपासून ते शंभर किलोमीटर अंतरावर आहे. दुसरं आहे मुरिदके, लष्कर ए तय्यबाचं मुख्यालय सीमेपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. तिसरं आहे सवाई, लष्कर ए तोयबाचा हा अड्डा आहे, सीमेपासून तीस किलोमीटर अंतरावर तो आहे. चौथा आहे गुलपूर, दहशतवाद्यांचा अड्डा मानला जातो, ताबा रेषेपासून पस्तीस किलोमीटर दूर हल्ल्यावेळी ऐंशी दहशतवादी या ठिकाणी होते. पाचवा आहे बिलाल, जैश ए मोहम्मदचं हवाई तळ सीमेपासून ते पस्तीस किलोमीटर दूर आहे. सहावा आहे कोटली, नियंत्रण रेषेपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि यावेळी पन्नास दहशतवादी तिथे उपस्थित होते. सातवा आहे बर्नाला, दहशतवाद्यांचा अड्डा आहे तो, सीमेपासून तो दहा किलोमीटर अंतरावर होता. आठवा आहे सरजाल, जैश ए मोहम्मदचा हा अड्डा असून सीमेपासून तो आठ किलोमीटर अंतरावर होता. आणि नववा आहे महमुना, हिजबुल्लाचं प्रशिक्षण केंद्र सीमेपासून ते पंधरा किलोमीटर दूर होतं. मंडळी, भारतीयांनी या बदल्याची गेले पंधरा दिवस वाट पाहिली, पण दहशतवाद्यांनी ज्या एकतेवर, ज्या धार्मिक सलोख्यावर वार करण्याचा प्रयत्न केला होता त्याला बळी न पडता, या उलट एकही हिंदू मुस्लिम दंगल न करता भारतानं एकतेचं एक आदर्श उदाहरण समोर ठेवलंय. एवढंच नव्हे तर Operation Sindoor अंतर्गत भारताच्या शक्तिशाली प्रतिसादाबद्दल परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री सोबत कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी ही माहिती माध्यमांना सांगत एकतेचं एक प्रतीक बनून पाकिस्तानच्या दहशतवादाच्या तोंडात एक मोठी चपराक लगावली आहे. शेवटी मंडळी, Operation Sindoor बद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.
सुप्रभात देवियों और सज्जनों, मैं कर्नल सोफिया कुरैशी और मेरे साथ विंग कमांडर व्योमिका सिंह आज आपको छह से सात मई दो हज़ार पच्चीस की रात रात एक बज के पाँच मिनट से डेढ़ बजे के बीच भारतीय सशस्त्र बलों द्वारा अंजाम दिए गए Operation Sindoor के बारे में जानकारी देंगे। Operation Sindoor बाईस अप्रैल को पहलगाम में हुए विभत्स आतंकवादी हमले के शिकार मासूम नागरिकों व उनके परिवारों को न्याय देने के लिए लॉन्च किया गया था। इस कार्रवाई में नाइन टेररिस्ट कैंप्स को टारगेट किया गया और पूरी तरह से इसे बर्बाद किया गया। पाकिस्तान में पिछले तीन दशकों से टेरर इंफ्रास्ट्रक्चर का निर्माण हो रहा है। इस इसमें recruitment, indoctrination centres, training areas व लॉन्च पैड शामिल थे, जो पाकिस्तान और पाक अधिकृत जम्मू कश्मीर पी ओ जे के दोनों में फैले हैं।
Operation Sindoor was launched by Indian Armed Forces.